तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालन करत असताना आपल्याला सर्वात जास्त जे काही समस्या येते ते आहे खाद्यावरची. आणि बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती जे कोंबडे आपले खात आहे ते हिरवं म्हणजे ना आपल्या शेतामध्ये सहज उपलब्ध होऊन जाणार आहे हिरवं गवत किंवा आपण जे यांना टाकलेलं आहे ते पात्र आहे. तर बघू शकता यामुळे काय होतं की आपला कुठं ना कुठं खाद्याचा खर्चसुद्धा कमी होणार आणि यांना जे काही हिरवं पाहिजे असते आहारामध्ये ते सुद्धा यांचा आहार पूर्ण हो आहार यांचा पूर्ण होते. मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती आवडीने हे हिरवं गवत पात्र खात आहे. यांना असं रेग्युलर द्या, जेणेकरून यांच्यामुळे जे काही विटॅमिन कॅल्शियम आहे ते यांना मिळणार आणि आपला कुठं ना कुठं खाद्याचा खर्चसुद्धा कमी होणार. बघू शकता तुम्ही, खूप दिवसानंतर व्हिडिओ आलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये काही कमेंट करू शकता तुम्ही. आणि हो, वणी मुर्गा मार्केटसुद्धा आता काही दिवसामध्ये चालू होऊन जाणार. मागं जो काही गुरुवार आहे त्या गुरुवारी कोंबडे आले होते, मला वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी व्हिडिओ वगैरे टाकू शकलो नाही. असे म्हणजे रेग्युलर व्हिडिओ येणार यूट्यूब चॅनलवर आपल्या. बघू शकता पूर्ण आपल्या गावठीचा संचार चालू आहे. बघू शकता त्यामध्ये आपले मद्रासी आहे.